सांगलीत ऐन निवडणुकीत अजित पवारांना मोठा धक्का, ajitpawar गटाच्या उमेदवारावर हद्दपारीची कारवाई. SANGLI महापालिका निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का बसला आहे. ऐन प्रचाराच्या रणधुमाळीत उद्या मिरजेत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या उमेदवारावर हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. मिरजेतील राष्ट्रवादी ajitpawar गटाचे प्रभाग सहा मधील उमेदवार आझम काझी यांच्यावर यांच्यासह आठ जणांवर ही हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे मिरजेत एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान भाजपाकडून राजकीय सूडबुद्धीतून ही कारवाई करण्यात आल्याचा आरोप आझम काझी यांनी केलेला आहे. या प्रभागात ajitpawar यां या गटाच्या उमेदवारांचा विजय निश्चित असल्याने भाजपाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. यातून आपल्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी सांगलीतल्या सभेतून पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी गृहमंत्रालय आपल्याकडे असल्याचा इशारा दिला होता. त्यानुसार त्याचा उपयोग माझ्यावर करण्यात आल्याचा आरोप देखील आझम काझी यांच्याकडून करण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे प्रभागातील उमेदवार म्हणून मैनुद्दीन बागवान यांच्या अर्जावर देखील भाजपकडून आक्षेप घेण्यात आलेला होता. आता आपल्यावरही भाजपाने कारवाई केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान आझम काझींवर झालेल्या हद्दपारीच्या कारवाईने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत.
नमस्कार, मी आझम मोहम्मद काजी, वार्ड क्रमांक सहामधनं राष्ट्रवादी ajitpawar गटाचा उमेदवार. काही दिवसापूर्वी अर्ज छाननीच्या वेळी आमचे सहकारी व माजी महापौर मैनुद्दीन बागवान भा यांचं अर्ज छाननीत बाद करण्याचा पुरेपूर प्रयत्न भाजपकडून करण्यात आलेला होतं आणि ते त्याच्यात यशस्वी ठरलेले नाहीत. त्यामुळं आता काहीच काल रात्री मला असं कळालं की माझा हद्दपरती हद्दपाराचा प्रस्ताव हे झालेला आहे आणि काही दिवसापूर्वीच SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी एक इशारा दिला होता की गृह मंत्रालय आमच्याकडं आहे, माझ्या बाबतीत त्याचा पुरेपूर फायदा त्यांनी केलेला आहे. तर वार्ड क्रमांक सहामधली मायबाप जनता मी असो किंवा नसो याचं उत्तर धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती हा उत्तर सोळा तारखेला निश्चित माझ्या वार्डातली मायबाप जनता देतील असा मला ठाम विश्वास आहे. भाजपला त्यांचा पराभव दिसू लागल्यामुळं त्यांची पायाखालची वारू स सरकलेली आहे आणि पुरेपूर प्रशासनाचा त्यांनी उपयोग दुरुपयोग करून माझा हातपाराचा प्रस्ताव केलेला आहे. तर जनता निश्चितच त्याचं उत्तर देईल आणि याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही अपीलसुद्धा हायकोर्टात करत आहे आणि मला न्याय प्रतिष्ठेवर विश्वास आहे की माझा हातपारा तिथं त्याला स्टे भेटल. तरी मी जनतेला एक विनंती करणार की जे झाले जे झाले त्याला लोकांना प्रतिसाद देऊन धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती ही निकालाच्या दिवशी जनता शंभर टक्के त्याचं उत्तर देतील अशी मला अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.